नाव का भैया तुमचं?
मंगेश.
मंगेश.
दत्ता राजगुरू.
किती दिवस झाला आला इथे?
2-4 दिवस झाले.
जेवण ते केलं का?
हा.
केलं हो. मग असं काय इथे येऊन बसलो?
आला तर मग काय करता मग बाहेर आता?
हं, गाव कुठलं आहे तुमचं?
गाव घनसावंगी.
मग कधी जवळ का सांगायला लाव, कधी काही वेगळं सांगायला लाव, घनसावंगी सांगायला लाव.
हा, घनसावंगीच आहे ना.
हा.
घनसावंगीच आहे.
घरी कोण कोण असतंय?
घरी का? घरी आई वडील असतात.
आई वडील.
हा.
लग्न झाले का?
हा.
भाऊ बहीण?
हा.
लेकरं बाळ कोण?
हाय.
सगळे आहेत?
हा.
मग असं का आलं इथं? काही टेन्शन आहे पाठीमागे?
हा.
हा?
आलो असं खेळायला बाहेर आलो, पाहायला लागलो, बसलो बाहेर. बसलो बसलो आलो बाहेर.
घराकडे जायचं का तुम्हाला?
हा?
घराकडे जायचं का?
हा.
हा.
जातो मी घरी.
काय म्हणलं?
जातो मी घरी थोड्या वेळानं.
जाता थोड्या वेळात घरी?
हा.
बरं, चालतंय. परत एक वेळेस तुमचं नाव सांगा.
मंगेश दत्ता राजगुरू.
मंगेश दत्ता राजगुरू.
हा.
माझं नाव आकाश सोळंके. तुमच्या गावापर्यंत व्हिडिओ सोडायचा प्रयत्न करतो. गेला ठीक, नाही गेला तर माझ्यासोबत येतो का सांगा.
हा.
सोडतो, नाही तर माझ्या आश्रमात घेऊन जातो. येतो का?
मग.
काय करतो?
काय नाही, बरं आहे.
येणार हो की नाही, का भीती वाटेल?
भीती वाटायली.
भीती वाटेल. इथं राहिलो, इथं भीती वाटणार तुम्हाला. एक तुम्हाला व्हिडिओ दाखवतो माझे, मग व्हिडिओ बघितले मग कळेल तुम्हाला. हा.